नमस्कार मंडळी, मी विक्रांत मुंबईकर आणि आज तुमचं स्वागत आहे आपल्या मम्मीच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच nalinee mumbaikar आपल्या अलिबागची kolin baay. सो आम्ही हा सर्व काही सेटअप सजवला आहे, तो कशामुळे तो तुम्हाला सांगतो. आणि हा सर्व मी पताका लावल्यात, अजून माळा लावल्यात, कारण कारणही खास आहे. आणि आपल्याकडे येणार ते म्हणजे star pravah वाहिनीवरचे प्रेमाची गोष्ट या कार्यक्रमामधून सागर आणि मुक्ता, कारण का त्यांचं ठरलेलं ते म्हणजे लग्न. आणि तुम्हाला माहितीच आहे सागर koli, तर सागर तिच्या काकीकडे आलेलंच आहे, ती म्हणजे आपली सर्वांची नलिनी काकू. कारण नलिनी काकूंनी खास त्यांना बोलवलं ते म्हणजे केलवणासाठी, आणि केलवणासाठी आम्ही त्यांच्यासाठी बनवते म्हणजे सुरमई, पापलेट, बांगडा, अजून काय काय. आणि हो, मुक्तासाठी पण खास भाजीचा कार्यक्रम केलेला आहे. तर मुक्ता तू काय टेन्शन घेऊ नको, सागरची मजा आहे, तू पण भाजी खा. चला मी तुम्हाला दाखवतो सेटअप कसा आहे. मम्मी आज काय स्पेशल?
आज जेवण ते स्पेशल हायूस, पण येणारे पाहुणे पण स्पेशल हातीन.
का आवरा कोण येणार आहे?
अरे आपण स्टार प्रवाहावर प्रोग्राम देखताव नी प्रेमाची गोष्ट, त्यांचे सागर koli आणि मुक्ता येणार हातीन.
कणाला?
त्यांचं लगीन ठरलंय नी, म्हणून केलवण्यासाठी त्यांना मी जेवायला वाढलाय.
मग त्यांच्यासाठी काय काय बनवणार आहेस?
सागरसाठी मावरा पण केलाय आणि मुक्तासाठी भाजी पण केली.
अ, नलिनी काकू, हे छान दिसतंय सगळं, पण सगळंच नॉनव्हेजचे आयटम्स दिसत आहेत, मासे दिसत आहेत, पण व्हेजचं काय आहे? आमच्या गोखलेंनी काय करायचं?
तुझ्यासाठी भाजी पण आहे, चवळ्याची भाजी बनवली, वरण बनवलंय, लापशी बनवली, परत वडे बनवले. अजून काय पाहिजे बोल तुला?
वा,
हे तुझे राहू दे ग.
व्हेज आहे म्हटल्यावर येईल मलाही जेवता.
हो
<laughs>
माझी मैत्रीण, खास मैत्रीण म्हणजे.
हा.
हो.
हो, शाळेची मैत्रीण. आम्ही दोघे एकाच शाळेत होतो की
<laughs>
हो, लहानपणीच्या मैत्रिणी आम्ही.
ना. हो.
एक सिक्रेट रेसिपी.
सिक्रेट रेसिपी इथे यायला लागणार खायला.
हा हा.
<laughs>
आता मी तुमच्यासाठी गरम गरम मावरा तळून देते. ताई तू खाणार ना? हो.
हा.
मस्त मस्त मस्त.
सईला मावरा लय आवडतो.
हो काय,
माझी नात आहे ती, इंद्रा कोलीची नात आहे. नाही तर कोयत्याची शपथ घेऊन सांगते सई, सगळा पापलेट खाल्ला पाहिजे तुम्ही. हा
ताई खाणारच आहे.
तर जाम गर्दी अक्षरशः जमते यांना बघायला. shorts बिहाइंड the मध्ये बघायला भेटतील तुम्हाला, जे की आपल्या इन्स्टा इन्स्टा पडले. सगळे तिकडे लोक लाईन लावून आहेतच. आणि आता इथे shorts वाले मम्मी फ्राय करते पापलेट बिपलेट. पण मम्मी दाखव, मम्मी काय करते. सगळ्यांची फेवरेट serial आहे प्रेमाची गोष्ट. त्याच्यामध्ये koli लोकांचं जीवन पण दाखवलंय. koli आणि गोखले असे दोन परिवार आहेत आणि त्याच्यामध्ये वॉर आहे. तर तीच वॉर संपवायला इथे ते जेवायला आलेत. एकीसाठी भाजी केली, एकीसाठी मच्छी केली. बघूया कशी खातात ते. मनात देतील का नाही देवाला माहिती. नाही तर हा मी तोंडावर देखतो त्यांच्या. ते देख आवरा सगळा घातलाय, मना घेतलंच नाही, मना घेतलंच नाही का.
हे तुझा पापलेट, हे तुझी भाजी.
ए nalinee mumbaikar, माझ्यासाठी काय केलं तू?
काय बोलता? तुमच्यासाठी केलंय ना कोलबीचा कालवण आणि सुरमई फ्राय.
हा, आणि असं कसा, आणि बोंबील नाही चालले तू?
बोंबील याच्यासाठी भेटत नाही.
भेटत नाही वा देवा. त्याच्यासाठी माझ्या rajसाठी पापलेट केलं आणि माझ्यासाठी काय ना.
आणि आमच्या सईमाऊसाठी काय केलंय?
हा, पप्पाच्यातला अर्धा पापलेट तुझा.
हा थोप थोप. आधी नवऱ्याचं नाव तरी घे मग जाव. म्हणजे उखाणा उखाणा.
उपकार आहे, उपकार.
हा
मी ऍक्च्युली इथे येताना एक लिहून आणलाय मोबाईल मध्ये, घेऊ का? म्हणजे बनवलाय येता येता.
घे घे घे.
हो हो, चालेल चालेल, तरी पण चालेल.
चांगली घेते हा माझी सून.
हो काय,
वा, शिकलेली आवरी शिकलेली आहे माझी सून.
मग घ्यायलाच पाहिजे नाव.
डॉक्टर आहे डॉक्टर, दाताची डॉक्टर.
हो काय, I I.
हा
खूप सारे पेशंट मिळवून दिलेत सासूबाईंनी मला.
मग घे बाय, घे घे. बघ सई मम्मी उकाडा घेते बघ.
घेऊ का आता?
घे घे.
हो हो.
नलिनी काकूंनी आमंत्रण देऊन प्रेमाची गोष्ट केली मोठी. स्टार प्रवाहाच्या साक्षीने भरत मुक्ताची खणा नारळाने ओटी. तुमच्या कुटुंबाने, ऐकलं का अलिबागकर, तुमच्या कुटुंबाने घातलाय के सागर मुक्ताच्या केळवणाचा घाट. पाहण्यासाठी sai सुद्धा पोहोचली धरून इंद्रा आजीचा हात.
वा.
मस्त मस्त मस्त.
माझ्या पप्पा आणि मुक्ता आईच्या लग्नाला नक्की यायचं हा. star pravah रोज रात्री आठ वाजता.
आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि kelvan कसं तर नक्की कमेंटमध्ये कळवा आम्हाला. मस्तपैकी त्यासाठी पापलेट, सुरमई काय काय बनवलं मी, काय काय बनवलं सांग तरी.
पापलेट, सुरमई, कोलबीचा कालवण, लापशी, वरण, चवळ्याची भाजी आपली लग्नातली फेमस.
ते सगळं काय मम्मीने म्हणेल तर खास यांच्यासाठी. हे केळवणाला अंगले आले पण तुम्ही त्यांच्या लग्नाला पोहोचा हो स्टार प्रवाहावरती. आणि जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
करा.
चला मम्मी, याने एकट्याला दिलंस तरी मला पापलेट सांगेल तर तुला द्यायला तरी त्याला मोठा दिला अगदी.
तू रोज खाते, त्यांना खाऊ दे आता.